राज्यात सध्या मनोमिलनाचे दिवस आलेत की काय अशी चर्चा रंगू लागली आहे. कारण आपण बघतोय ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा चालू झाल्या, तर दुसरीकडे पवार काका पुतण्याने सुद्धा एकत्र यावं अशी सुद्धा चर्चा चालू आहे, अशा सुद्धा अपेक्षा व्यक्त करताना बरेच जण पाहायला मिळतात. सध्या तरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांच्या युतीच्या चर्चा ज्या आहेत त्या जास्त रंगताना पाहायला मिळत आहेत. दोन्ही पक्षातल्या काही पदाधिकाऱ्यांकडून, कार्यकर्त्यांकडून सुद्धा सकारात्मक प्रतिसाद असलेला पाहायला मिळतोय. अर्थात काही अटी आणि शर्ती आहेत, मात्र तरी सुद्धा या दोन्ही भावांनी मराठीच्या अस्मितेसाठी एकत्र यावं अशा प्रतिक्रिया सगळ्याच लोकांकडून उमटताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या युतीवरती, ठाकरे बंधूंच्या पुन्हा एकत्र येण्यावरती पुणेकरांना नेमकं काय वाटतंय हे जाणून घेण्यासाठी मी आज आली आहे पुण्यातल्या गुडलक चौकामध्ये. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे पुण्यातला FC road म्हणजे खास दर्दी लोकांचा हा रोड आहे आणि या ठिकाणी जे पुणेकर आहेत त्या पुणेकरांशी बोलून त्यांना या युतीवरती नेमकं काय वाटतंय हे जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहे. काका, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीची चर्चा चालू झाली आहे, तुम्हाला काय वाटतं मराठी माणूस म्हणून या दोन्ही भावांनी एकत्र यावं का?
अहो मॅडम, असं काय नाही. आता ते सगळे पॉलिटिक्सवाले आहेत, आपण काय सांगणार, मध्यमवर्गीय काय सांगणार. आज डिक्लेअर करतात, उद्या परत त्यांचं काय झालं ते काय झालं, तो कोण कोणाचं काय, तर यांनी आट घातले त्यांनी घातले, तर आता कोण एवढे लक्ष द्यायला लोकांना इथं कामाचे पडले.
परत मग फुटूही शकते.
दिवसभर दिवस कसा काढायचा, दिवस येत आहे. मध्यमवर्गीयाला त्याच्यात काय देणं घेणं नाहीये मॅडम. हे सगळे ना सगळे पॉलिटिक्स आहे, राजकारणी आहेत. आपल्यासारख्या मध्यमवर्गीयांना काय आहे त्यात काय
पण जरी समजा या दोघांची युती झाली,
नाही आलं तर चांगलीच गोष्ट आहे ना, आली तर चांगलीच गोष्ट आहे. त्यांना आता एकत्र यायचं तर ते त्यांच्यावरती डिपेंड आहे. आता एकाने साथ दिली, एकाने अट घातली, त्याच्या पुढं अजून काय काय छापते, काय काय डिक्लेअर करतात
पण तुम्हाला असं वाटतं महायुती आणि महाविकास आघाडी असताना या दोघांनी जर युती केली तर ह्यांना फायदा होईल त्या गोष्टीचा?
ते काही सांगू शकत नाही मॅडम. आणि शेवटी जनता आहे, जनता कसा विचार करतो, त्यांच्या पार्टीचे तेवढे त्यांनी विचार करतात, दुसऱ्या पार्टीचे त्यांनी तेवढे विचार करतात. आपण काय सांगू शकतो? आपण जे विचार करतो तर त्यांना आता कोण कोणाच्या पार्टीचं आहे कोण काही सांगू शकत नाही. आज इकडे तर ते उद्या तिकडे. आपण मध्यमवर्गीय फक्त आपलं मत द्यायचं काम आहे, आपला कोणी ऐकत नाही काय नाही.
तर तुम्ही म्हटलात की आपलं कुणी ऐकत नाही मध्यम वर्गाचं, जर हे दोघं आलेच बाय चान्स तर यांनी काय करावं असं तुमची इच्छा असेल?
काय करावं म्हणजे आता त्यांनी ठरवावं काय चाललंय MAHARASHTRA त.
आपल्यापेक्षा त्यांनी जास्त माहीत, आपल्याला माहिती आहे, आपण डोळ्यांनी बघतो, त्यांनी काय सांगावं त्यांना माहित आहे. त्यांनी काय करावं ते त्यांच्या, आपण सांगितलेलं ते नाही करणार. आणि त्यांच्याकडे ऑप्शन बरोबर आपण सांगितलं, आपण म्हणतो इकडनं हे रोड करा, हे खोदून ठेवले, हे पब्लिकला त्रास आहे, हे त्यांना दिसत नाही. कारण एखादा मिनिस्टर किंवा कोणी VIP चालला तर चार पाठीमागं पोलीसच्या गाड्या आणि पाठी पुढच्या आल्या, तर मध्यमवर्गीयांना काय त्रास होतो त्यांना ते नाही जाणवत. आज आम्ही सकाळी बाहेर पडलेलो तर रात्री 8-9 वाजत आले, अजून आम्हाला बसचे धक्के फुक्के खात जावं लागतात. काय असतात काहीला. आता ते म्हणलं पब्लिक वाढली, हे वाढले.
हॅलो काका, तुमच्यासाठी असा प्रश्न आहे की सध्या मनसे आणि शिवसेनेच्या युतीच्या चर्चा रंगतायत, मराठी माणूस म्हणून काय वाटतंय?
हा सांगू शकेल मराठी माणूस बद्दल. मला सध्या पॉलिटिक्स बद्दल एवढा अवेअरनेस नाही.
ओके.
मी ऑस्ट्रेलियन आहे, तो UKचा आहे, सो सॉरी.
अच्छा, काकांना माहिती असेल थोडंफार.
त्याला विचारा.
मी इंडियन असल्यामुळे मी जर बोललो तर मला भारतात राहायचं आहे, त्याच्यामुळे अजिबात कॉमेंट करणार नाही मी.
पण ऍटलीस्ट हे दोन भाऊ एकत्र यावेत असं वाटतं की नाही वाटत?
मी जर कॉमेंट केली तरी राहू शकणार नाही, त्याच्यामुळे त्यांनी एकत्र येऊ देत किंवा नाही येऊ देत, त्यांना आनंदात सुखानं राहू देत, जिथं कुठं राहायचं आहे तेवढं. एवढ्या माझ्या शुभेच्छा देतो मी त्यांना.
कलाकार कट्ट्यावरचे एक सगळ्यात ज्येष्ठ पण वयाने तरुण असे एक कलाकार आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. काका, सध्या मनसे आणि शिवसेनेच्या युतीच्या चर्चा रंगतायत, काय वाटतं एक मराठी माणूस?
मला काहीच कळत नाही त्यातलं.
काहीच
नाही नाही, मी बघतही नाही तिकडे, माझं क्षेत्रच नाही ते.
बघतही नाही. अच्छा, पण तरी मे बी आलेच तरी.
नाही, विसरलो मी, कंप्लीट विसरलो. राजकारणाबद्दल काहीच नाही.
काका, सध्या मनसे आणि शिवसेनेच्या युतीच्या चर्चा रंगतायत, तुम्हाला काय वाटतं मराठी माणूस म्हणून या दोन्ही भावांनी परत एकत्र यावं?
यावं ना, काय हरकत नाही ना. कारण दुसऱ्या पक्षालाही काहीतरी कळायला पाहिजे की आपण काय करतो, त्यांच्या विरोधात काय होतोय. हे दोघं भाऊ एकत्र आले तर ठाकरे कुटुंब काय चांगलं करू शकतात.
सध्याच्या दोन युती आणि आघाडी आहे त्यांच्यापेक्षा एक बेटर ऑप्शन राहील असं वाटतं?
नाही, तसं ऑप्शन बेटर ऑप्शन येणार नाही, पण एक पक्ष म्हणून एक ते वेगळं चांगलं त्यांनी चांगलं काम करतील.
काय वाटतं, कुठल्या मुद्द्यावरती यांनी एकत्र यावं आणि काय करावं?
आता काय उद्धव साहेबांनी ते हिंदुत्व तर सोडल्यासारखं आहे. राजसाहेब आले ते एखाद्या हिंदुत्व पुन्हा दाखवतील, या मुद्द्यावर त्यांनी यावं एकत्र.
मराठी माणसांना आवडेल
का नाही आवडणार? आवडेल ना, कारण ठाकरे कुटुंबाचे पहिल्यापासून वर्चस्व चांगलं आहे. तुमचं काय मत आहे?
व्यवस्थित आले एकत्र तर फक्त व्यवस्थित व्हायला पाहिजे. मराठी माणसांचे प्रश्न त्यांनी परत मार्गी लावले पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे.
तरी काय मूळ प्रश्न सध्या काय वाटतात MAHARASHTRA त?
मूळ प्रश्न म्हणजे आता सगळेच पक्ष सगळे एक झाल्यासारखे झालेले आहेत. मराठी माणसाला किंवा कुठल्याही माणसाला त्यांच्या प्रश्नाची काही उत्तरं मिळतच नाही आहेत. सगळे प्रश्न आता मार्गी लागण्याच्या मार्गावरती हे दोघंच एकत्र आले तर होऊ शकतं असा अंदाज आहे. हो, थोडंसं वाटतंय.
स्ट्रॉंग झालं तर एक त्यांच्यावर काहीतरी दबाव येऊ शकतो.
हे आता समजा हे विरोधी पार्टीतच येणार की समजा आजची मेजॉरिटी बघता यांचा पक्ष जरी चांगल्या पद्धतीने आला तरी हा एक विरोधी पक्ष म्हणूनच उभा राहील आणि त्यांचा दबावामुळे हे लोक चांगल्या पद्धतीने कामं करू शकतात.
काका, येस, पुन्हा एकदा.
पुन्हा पुन्हा एकदा. How are you?
I am fine. काका, तुम्हाला एक असा प्रश्न आहे की सध्या राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा रंगतात, काय वाटतं एक मराठी माणूस म्हणून यावं या दोघांनी एकत्र पुन्हा?
खरं तर बाळासाहेब ठाकरेंनी खूप मेहनत करून शिवसेना MAHARASHTRA मध्ये उभी केली. एक मराठी माणसाला व्यासपीठ मिळावं म्हणून बाळासाहेबांनी तो प्रयत्न केला आणि त्यावेळीचं रूप मी शिवसेनेचं पाहिलेलं आहे. मी मुंबईत ज्यावेळी गेलो त्यावेळी <clears throat> पहिला अनुभव मला असा आला की मी हिंदीत बोलत होतो, तर तो बसचा कंडक्टर म्हणला, नाही साहेब, तुम्हाला मराठीत बोलावं लागेल. मग मी मराठीत बोललो, तर तो म्हणला की इथे मुंबईत मराठीत बोलायचं मराठी माणसाने. तर म्हटलं हे तुम्हाला कोणी सांगितलं? तर म्हणे बाळासाहेबांनी हे आम्हाला शिकवण दिलेले आहे. म्हणजे इतक्या रूट्सपर्यंत बाळासाहेब पोचलेले होते की कंडक्टर मला सांगतोय. आणि मग त्याचं मी हे केलं, पालन केलं. मुंबईत जेव्हा जेव्हा कधी कुठेही आम्ही मराठीत बोलायचो, नाहीतर तिथे एक काळ असा होता की खूप इंग्रजी, हिंदी आणि भैया लोकांनी फार कहर केलेला होता. <clears throat> आता तो वेगळा थोडं रूप झालेलं आहे, गुजरातीचं थोडंसं प्राबल्य वाढलेलं आहे. आणि अशा काळामध्ये या दोघा भावांनी एकत्र येणं फार गरजेचं आहे, मला असं वाटतं. या प्लीज, गरजेचं आहे ते MAHARASHTRA च्या भल्यासाठी त्यांनी एकत्र यावं. कसं असतं की बा दोन भाऊ जर भांडत असतील ना तर लोक शेजारी पाजारी मजा बघतात त्यांची, कसे वेगवेगळे होतात, कसं यांचा संसार तुटतो. तर राजकडे वक्तृत्व चांगलं आहे आणि मला वाटतं की उद्धवकडे निर्णय क्षमता आहे, भावनात्मकता नाही पण निर्णय क्षमता आहे. आणि दोघांनी जर एकत्र आले ते तर MAHARASHTRA चं भलं होणार आहे. कारण की बाळासाहेबांची परंपरा राज ठाकरे चालवतात. He is a cartoonist. मी स्वतः व्यंगचित्रकार आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो, एक व्यंगचित्रकार पण येईल, MAHARASHTRA ला चांगलं मिळेल पुन्हा राज ठाकरेच्या रूपात. आणि Uddhav Thackeray is a very good cameraman, is a good photographer. तर हा त्यांच्या कलेचा भाग झाला, पण तरीही MAHARASHTRA च्या भल्यासाठी दोघांनी एकत्र यावं अशी एक कलाकार म्हणून कलाकार कट्ट्यावर मी तुम्हाला माझी इच्छा बोलून दाखवत आहे. मुकीम तांबोळी, पुणे, कलाकार कट्टा.
असं वाटतं की त्यांनी एकत्र यायला पाहिजे, पण जे मधल्या काळामध्ये त्यांच्यामध्ये जे भेद वाद होते आणि त्या वादातून जर त्यांनी जर असं लक्ष BMCचं इलेक्शनवर लक्ष केंद्रित करून जर असा निर्णय घेतला असेल तर तो महत्त्वाचा ठरेल. कारण सध्याचा जो राजकीय वाद आहे MAHARASHTRA मध्ये, आपण बघतोय की मागच्या 2-3 वर्षाच्या कार्यकाळामध्ये BJP, Congress, त्याच्यानंतर शिवसेनाही फुटलेली आहे, त्याचेही दोन हे झालेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फुटलेली आहे, त्याच्यामध्येही दोन भाग पडलेले आहेत. आणि अशा स्थितीमध्ये जसं जर आपण आदरणीय बाळासाहेबांच्या कार्यकाळामध्ये गेलो तर आदरणीय बाळासाहेबांचं असं म्हणणं होतं पवार साहेबांना की तू पूर्ण MAHARASHTRA सांभाळ, पण माझ्या मुंबईत डोकं नको घालू. आणि सध्याची मुंबईची स्थिती बघितली आणि मी जर एक मराठी माणूस म्हणून जर मुंबईकडे बघत असेल तर सध्याची तुम्ही मागच्या वर्षभरातली 6 महिन्यातली प्रकरणं बघा की बाहेरच्या राज्यातली येणारी लोकं आणि त्यांचा मराठी लोकांवर होणारा अत्याचार, बरोबर आहे. आणि जर मुंबईमध्ये जर आज 3 ते 4% मराठी लोकं वाचत असतील आणि सगळं भैया गुजरात्यांच्या हातामध्ये MAHARASHTRA जात असेल तर असा एक काळ येईल जो 1961मध्ये झाला होता की MAHARASHTRA ची फाळणी. तर असं नको व्हायला की मुंबई MAHARASHTRA तून वेगळी होऊन UT बनेल. त्यापेक्षा मराठी माणसांनी एकत्र येऊन किंवा राज ठाकरे, उद्धव ठाकरेंनी एकत्र येऊन याचा हा निर्णय घेतला पाहिजे आणि बाहेरील लोकांच्या सत्तेला बाहेर ठेवून MAHARASHTRA वाचवला पाहिजे.
तुम्हाला वाटतं हे दोघं मिळून हे करू शकतात किंवा करतील?
करू शकतात, कारण त्यांचे रक्त एक आहे, ठाकरी रक्त आहे, विचार एक आहेत आणि यांच्या जर कार्यकर्त्यांमध्ये समन्वय राहिला तर हे पॉसिबल आहे.
हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की कार्यकर्त्यांचं काय.
हो, कार्यकर्त्यांचं काय आणि याचा समन्वय घडवून आणणं दोघा भावांच्या हातामध्ये आहे. दोघं भाऊ जोपर्यंत समन्वय घडवून नाही आणणार तोपर्यंत पॉसिबल नाही आहे. कारण दोघं भाऊ जरी एकत्र झाले तर हे आजही सोबत होते, उद्याही सोबत होते, विचारधारा त्यांच्या एकच आहे, पक्ष वेगळे असले म्हणून असं नाही होत की त्यांच्या विचारधारा वेगळ्या, कारण रक्त शेवटी ठाकरी रक्त आहे, तर ते कधी बदलणार नाही आहे. ते बाहेर जरी ॲज अ राजकीय कृत्य बघितलं, बाहेर जरी एकमेकांवर टीका करत असेल, पण शेवटी एका वेळेला त्यांना सुखादुःखामध्ये एक यावं लागतं. तर त्यांनी पक्ष पण एक परिवार समजून आणि कार्यकर्त्यांमध्ये समजूत घालून एकत्र यायला पाहिजे.
काका, सध्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे ह्या दोघांनी एकत्र येण्याच्या चर्चा चालू झाल्यात. तुम्हाला काय वाटतं, या दोन्ही भावांनी एकत्र यावं का?
यायला पाहिजे.
का यायला पाहिजे असं वाटतं?
काय हिंदूसाठी एक मराठी माणूस एकत्र यावा म्हणून.
वाटतं तुम्हाला ते दोघं चांगलं काम करतील एकत्र आले तर?
तर अजून तर काय सांगता येणार नाही, बघू.
पण मराठी माणूस म्हणून वाटतं काय ठाकरे एकत्र यावेत पुन्हा एकदा?
हो, मराठी माणसासाठी तर पाहिजेलच नाही एकत्र येण्यासाठी.
पूर्वीची शिवसेना जशी.
पूर्वीची सेना बाळासाहेबांची.
मग आता जर हे दोघं म्हणजे जर एकत्र आलेच तरी महाविकास आघाडी महायुतीपेक्षा एक चांगला ऑप्शन असेल का आपल्याकडे? चांगलं काम करतील
मराठी माणसासाठी चांगलं असेल.
सध्यापेक्षा तरी?
हा, सध्यापेक्षा तरी.
बरं, मग मराठी माणूस म्हणून तुम्हाला काय वाटतं, कुठल्या मुद्द्यांवर काम होणं गरजेचं आहे सध्या MAHARASHTRA त?
ते तुम्हाला रोजच्या जीवनामध्ये काय प्रश्न वाटतात, काय समस्या वाटतात सध्या MAHARASHTRA त?
एवढं काय सांगता येत नाही मॅडम.
इन जनरल असेल, महागाई असेल किंवा आणखीन काही असेल, किंवा आता आपण इथंही बघतोय सगळे युपी बिहारचे लोक आहेत, इथं विकायला बसलेले सगळे तेच आहेत, रिक्षा चालवणारे पण युपी बिहारीच आहेत आजकाल बरेच.
हो,
सो हे बदलावं असं वाटतं का?
बदलाव ना, म्हणून सांगतो ना, दोन्ही भाऊ एकत्र यायला पाहिजे.
नमस्कार काका, तुम्हाला एक प्रश्न विचारते. सध्या राज उद्धव एकत्र येण्याच्या चर्चा चालू आहे, तुम्हाला काय वाटतं यावर मराठी माणूस म्हणून?
राजकीय असा प्रश्न तुम्ही विचारलाय असा अचानक, तर खरं तर सामान्य माणसाला ह्या गोष्टीचा काहीच फरक पडत नाही, ते एकत्र आले काय आणि एकत्र नाही आले काय. कारण काय होतं की राजकारणामध्ये हे परस्पर समोर जरी दिसत असले म्हणजे विभक्त, तरी आतून तरी ते एकत्रच आहेत. पण ते एकत्र आले तर निश्चितच मराठी माणसाला त्याचा फायदा होईल असं मला वाटतं.
काय फायदा होऊ शकतो किंवा काय व्हायला हवं असं वाटतं?
फायदा इन the sense की मराठी जे आता सध्या मराठी भाषेचा किंवा हिंदीची सक्ती जी आहे चालू आहे, तर त्याला विरोध किंवा जास्त मराठी माणसाचे जे प्रश्न आहेत ते मांडण्यासाठी हे जर दोघे एकत्र आले तर ते जास्त प्रभावीपणे मांडू शकतात असं मला वाटतं.
सध्या MAHARASHTRAत जी युती आणि आघाडी आहे त्यापेक्षा बेटर ऑप्शन असू शकतो हे दोघे एकत्र आले तर?
नाही, काय असतं की सत्तेसाठी हे कोण परत एकत्र येतील आणि कोण विभक्त होतील हे सांगता येत नाही. त्यामुळे सत्तेसाठी जरी हे दोघे एकत्र असले तरी कदाचित शिंदे साहेब त्यांना सोडून परत ह्यांच्याबरोबर येऊ शकतात किंवा काही पण होऊ शकतं, कारण हे राजकारण आहे.
तुम्हाला एक प्रश्न विचारते, सध्या राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा चालू आहेत, तर तुम्हाला काय वाटतं, आले तर चांगलं होईल नाही होईल?
हो, चांगलं वाटतंय.
काय वाटतं पण असं?
डेव्हलपमेंटच्या दृष्टीने आणि मराठी माणसासाठी हे वाटतं.
मराठी माणसाचे काय प्रश्न आहेत सध्या असं वाटतंय?
शिक्षण, बेरोजगारी, तेवढं.
सो हे दोघे एकत्र आले तर करतील काम या मुद्द्यांवर असं वाटतं?
हो हो.
सो यावं असं वाटतं म्हणजे इन जनरल.
हो, यावं असं वाटतंय.
पण हे जरी आलेच तरी टिकतील का? ही युती टिकू शकते
टिकावे अशी हे अपेक्षा आहे.
अशी अपेक्षा वाटते.
हो.
पण सध्याची युती आणि आघाडी MAHARASHTRAमध्ये आहे त्यांच्यापेक्षा बेटर ऑप्शन असू शकतो का हा मराठी माणसासाठी?
हो, छान, ते एकत्र आले तर छानच काम होईल.
ओके, तुला काय वाटतं या सगळ्यावरती?
त्यांची एकी पाहिजे.
राहतील वाटतं का पण आले तर एकत्र एकमेक परत?
हो, राहतील. हां.
राहतील.
हां.
पण का एकत्र यावे असं वाटतं?
हे मराठी माणसाला कमी लेखलं जाते त्यामुळे.
हे दोघं एकत्र आले तर मराठी माणसांसाठी काम करतील असं वाटतं.
हां.
काय करायला पाहिजे तुला असं वाटतं? कुठले सगळ्यात महत्वाचे मुद्दे आहेत सध्या MAHARASHTRA तले ज्याच्यावर काम व्हायला हवं?
हे मराठी माणसांना कमी लेखलं जातं, असं कमी लेखलं नाही जायला पाहिजे. सेम न्याय दिला पाहिजे, न्याय दिला पाहिजे. जसं बाकीच्या जातींमध्ये मारवाडी, गुजराती, तसं सेम मान दिला पाहिजे.
काका, सध्या राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा चालल्या, तुम्हाला काय वाटतं मराठी माणूस म्हणून की हे दोघं एकत्र आले तर चांगलं होईल का, यावं का?
यावं तर हे चांगलीच गोष्ट आहे, पण अखेर त्यांचा निर्णय ना.
पण आले तर तुम्हाला आवडेल का?
नाही, आले तर भरपूर चांगले आहे गोष्ट, चांगलंच होईल ते, पण त्यांचा निर्णय त्यांनी ज्याचं त्यांनी घ्यायला पाहिजे.
बरं, जर हे एकत्र आलेच तर यांनी कुठल्या विषयांवरती काम करावं असं वाटतं तुम्हाला?
त्यांनी रोजगार, बेरोजगार ह्याच्यावर जास्त हे द्यायला पाहिजे, बाकीचं काही नाही आहे. हे एकत्र आले तर जरा चांगलं होईल. पण
तर आत्ता ज्या दोन आघाड्या आहेत आपल्याकडे, महाविकास आघाडी, महायुती, यांच्यापेक्षा एक चांगला ऑप्शन असेल का हा एकत्र आले हे तर?
ऑप्शन म्हणजे थोडंफार तरी फरक पडेल.
फरक पडेल असं वाटतं. पण हे आले एकत्र तर राहतील का सगळ्यात महत्वाचं?
ते नंतरची गोष्ट आहे. <laughs> ती नंतरची गोष्ट आहे.
पण मराठी माणसाला आवडेल म्हणजे थोडक्यात.
मराठी माणसाला आवडेलच की.
काका, सध्या राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा चालल्या, तुम्हाला काय वाटतं, आले तर चांगलं होईल का, यावं का?
चांगलंच होईल, आले तर चांगलंच होईल.
काय चांगलं होईल असं वाटतंय?
चांगलं म्हणजे ते मराठी माणसासाठी आणि MAHARASHTRAसाठी तरी चांगलं होईल.
काय प्रश्न आहेत सध्या मराठी माणसाचे असं वाटतं ज्याच्यावर ह्यांनी काम करावं
की एक तर मुळात आरक्षणचा विषय आणि एक मुंबईत मराठी माणसांना जे हे करून देत नाहीत, नाही का त्रास देतात, त्याच्या विषयासाठी तरी मुंबईत नाही तर MAHARASHTRAत दोघं एकत्र यावं एवढं वाटतं.
वाटतंय असं? बरं, सध्याची महाविकास आघाडी आहे किंवा महायुती आहे यांच्यापेक्षा एक चांगलं काम करतील हे असं वाटतं हे दोघं?
हो, करतील ना, दोघं एकत्र आले तर.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या चर्चावरती पुण्यात तरी अनेकांच्या प्रतिक्रिया या सकारात्मक असलेल्या पाहायला मिळतात. मराठी माणसांच्या आणि मराठी भाषेच्या मुद्द्यावरती या दोन्ही भावांनी पुन्हा एकदा एकत्र यावं अशा भावना व्यक्त करताना अनेक जण पाहायला मिळतात. अर्थात काही जणांना असंही वाटतंय की जरी हे एकत्र आले तरी नाही तरी सामान्य माणसाला फारसा फरक पडणार नाहीये, मात्र तरी सुद्धा एकत्र आले तर चांगलंच आहे अशाच भावना व्यक्त करताना सगळेजण पाहायला मिळतात. त्यामुळे खरंच आता राज आणि उद्धव एकत्र येणार का आणि नव्या युतीचं हे जे काही चर्चा सध्या चालू आहेत या चर्चा सत्यात उतरणार का, MAHARASHTRAला एक नवीन ऑप्शन तयार होणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Chate school pre primary पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता: श्री पार्क सोसायटी, बालाजी हॉस्पिटल समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.